गेल्या अनेक दिवसापासून चाललेली निवडणुकीची रणधुमाळी आता शेवटच्या टप्प्यात आलेली आहे. मतदार राजा सकाळी 6 वाजल्यापासून रांगेत उभा आहे मतदान करण्यासाठी. याही वेळी महिला सगळ्यात जास्त बाहेर पडलेल्या आहेत आणि त्यांची संख्या अतिशय जास्त प्रमाणात दिसत आहे. जास्तीत जास्त महिला बाहेर पडून लाडकी बहीण कुणाला मत देते हे बघण्याचं ठरलेलं आहे. त्याच जर पाहिलं तर काही ठिकाणी सोलापूरमध्ये ईव्हीएम मशीन बंद पडण्याचे प्रकार दिसत आहेत. बऱ्याच ठिकाणी जर पाहिलं ईव्हीएम मशीन बंद पडण्याचे प्रकार घडलेले आहेत, पण ती तात्काळ सुरू करण्यात आलेले आहेत. पण त्याच्याबरोबरच पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त तुम्हाला दिसून येत आहे. बऱ्याचशा ठिकाणी कार्यकर्ते लोकांना मदत करताना, स्लिपा देताना तुम्हाला दिसत आहेत. बऱ्याच ठिकाणी धावपळ होतीये मतदारांची, त्यांना स्वतःचे बूथ लक्षात येत नाहीये यासाठी धावपळ होतीये. मी सोलापुरी कट्टा मार्फत तुम्हाला सर्वांना आवाहन करते, मतदार राजा जागा हो, विकासाचा धागा हो. येणाऱ्या काळामध्ये महानगरपालिका निवडणुकीमध्ये चांगल्या उमेदवारांना निवडून देण्यासाठी सगळे मतदार बाहेर पडा आणि जास्तीत जास्त मतदान करा.
शहरला प्रभाग क्रमांक 18 मधून मी बोलतो. इथली सगळी व्यवस्था एकदम ओके आहे, काही अडचण नाही कुठल्याच गोष्टीचं. तरी सगळ्यांनी मतदान कंपल्सरी करायला पाहिजे. इथल्या सगळं म्हणजे मतदानाचे काय ते नियोजन जे आहे सगळं एकदम परफेक्ट आहे.
स्लिप वगैरे मिळाले?
स्लीप वगैरे सगळ्यांना थोडे मिळाले, थोडे मिळाले नाहीत, थोडी अडचण, थोडे 18 मध्ये, थोडे 21 मध्ये आलेले आहेत. काही थोडे नाही नाही, तसं काही नाहीये.
नवीन प्रभाग झालेला आहे का?
म्हणजे कसं बाय मिस्टेक झालेले आहेत. काही नंबर इथं आलेत, नवऱ्याचं इथं आलं तर बायकोचं दुसऱ्या ठिकाणी आलेलं आहे, असं काहीतरी झालेलं आहे. फक्त स्लिपचं थोडंसं यादीचं थोडंसं मिस्टेक आहे, बाकी काही नाही अडचण. सर्व मी तुम्हाला रिस्पॉन्स सांगतो.
दादा, काय एकूण जर बघितलं ईव्हीएम मशीन म्हणजे कुठं बंद पडलेत किंवा असं काही आहे?
तसं तर इथं काही अडचण नाहीये, सगळं एकदम सुरळीत म्हणजे सुरळीत चाललेलं आहे. काही सगळं सुरक्षा दल सगळं व्यवस्थित आहे, पूर्ण पोलिसांची सगळं देखरेखच्या अंडरखाली आहे, कोणाला काही अडचणच नाही बिलकुल इथं.
सामान्य नागरिक आले तर त्यांना कुठले आयडेंटिटी कार्ड दाखवावे लागतील?
त्यांना आधार कार्ड नेहमीसारखंच, काही लोक आधार कार्ड घेऊन येतात, काही लोक मतदान कार्ड घेऊन आलेत, तेच नेहमीसारखंच.
बूथ काही लोकांना कन्फ्युजन आहे तर त्या त्या लोकांना सॉर्ट आउट कसं करून द्यायला लागलं?
आता आम्ही कसं इथं काही सगळे आमचे काही मंडळी आहे, ते सगळे इथं हे टेबल केलेले आहेत, त्यांना आम्ही सगळे ते स्लिप काढून त्याला ज्यांना तिकडे जायचंय त्या प्रभागात आम्ही पाठवायला त्यांना.
करायला यायला पाहिजे. मी सुजाता मार्कंडे बोनाकुर्ती. सगळ्यांनी मतदान करायला यायला पाहिजे, कारण हे आपला हक्क आहे आणि तो आपल्याला बजावलाच पाहिजे. जो उमेदवार आपल्याला पाहिजे त्यालाच तुम्ही मत द्या. नको असेल उमेदवार तर त्याला नाही म्हणून सांगा सरळ, की नेक्स्ट टाइम पक्ष त्याचा विचार करेल की ह्याला द्यायचं का नाही ते. आणि आतलं सगळं सिच्युएशन सगळं चांगलं होतं, सगळे कॉपरेटिव्ह होते लोक सगळे आणि सगळ्यांनी चांगलं सगळ्यांना मदत केली त्या गोष्टीसाठी. एकाला कळत नसेल तर त्याला त्यांनी गाईड पण केली की काय काय करायचं, काय काय नाही ते.
तुम्हाला स्लिप मिळायला काही अडचणी वगैरे आल्या?
नाही नाही नाही, काहीच नाही, सगळं व्यवस्थित होतं माझं.
कुठल्या प्रभागातून आहे?
मी 18. Thank you.
कुठले आहेत काकू तुम्ही?
आम्ही राहायला इथंच आहोत, कारण खायला पुण्याला गेलेलो आहे.
बर बर.
आणि आलं की सगळ्यांना विचारतो आमचे कुठं आहे बाबा मतदान.
स्लिप नाही मिळाली का?
हा, स्लिप नाही भेटत. इकडं नाही तिकडं जा, तिकडं नाही इकडं जा. म्हातार माणूस बाई कुठं म्हणून निंडायचं. एक तर आमच्याकडे गाडी भाडं पण नाही. आमचं 18 मत थांबले आता पुण्यामध्ये, गाडी भाडं नाही. ती कोणी समोर येऊन बोलत नाही की आम्ही गाडी भाडं भरतो मावशी, त्यांना बोलून घ्या म्हणून शिनी.
कुणी आलेलं नाही का?
कोणी नाही, फक्त माझा मुलगा आणि मी दोघ जणच आलेलो आहे.
किती वाजल्यापासून फिरताय तुम्ही सकाळी?
आम्ही सकाळी लवकर 7:30 आहे म्हणून 8 वाजल्यापासून येते मी आतापर्यंत.
नाही, तुमच्याकडे प्रभाग आहे का, स्लीप आहे का, काय आहे नेमकं, काय कुठल्या प्रभागात आहे तुमचं नाव?
हे इथं 20 मध्ये म्हणतात, कोणी म्हणतात केगनाळ करा ह्याच्यापाशी आहे म्हणतात, कोणी सांगाना झालेत. ते गेल्या वर्षीचं पण शिल्पा घेऊन हिंडता, ते पण शिल्पाचे नाव बी सांगेना, काय बी सांगेना झाले. मतदान यादीचं हे फोटो दाखवत आहे त्यांना मी, हे जुनं झाले, हे नाही चालत. आम्ही ह्या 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 पावत्यावर आता दोनदा झाली मी मतदान करत असते. हे नंबर बघून तर तुम्ही काढून द्या. कुणी माझी ऐकत नाही. तिकडं जावा, इकडं जावा, तिकडं जावा. मी कुठं म्हणून जायचं? सकाळी मी 8 वाजल्यापासून येते. रेल्वेतनं उतरले उतरले इकडं चाललेलं आहे.